जय जय राम कृष्ण हरी इथे पादुका दर्शन सोहळ्यात भक्तिमय वातावरण आहे आणि या भक्तिमय वातावरणात मी देखील तल्लीन झाली आहे कारण तुम्ही बघताय ही सगळी लहान वारकरी मंडळी म्हणूयात आपण यांना कारण खूप छान भक्तीभाव आहे इकडे सगळे आणि या लहान मंडळींनी देखील इथे सहभाग घेतला त्यामुळे पादुका दर्शन सोहळ्याची शान वाढली असं आपण म्हणूयात आणि या सगळ्या चिमुकल्या मंडळींची देखील गप्पा मारणार आहोत सगळ्या आधी तुमचं स्वागत आहे कुठून आलात आणि या उपस्थित आहात त्याबद्दल आम्ही आळंदी या गावावरून आलो आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव या ठिकाणी भगवान श्री यांची समाधी आहे त्या ठिकाणावरती आम्ही आलो आहोत अत्यंत सुंदर असा दिव्य भव्य स्वरूपात कार्यक्रम आहे आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे आणि चिमुकल्या मंडळींकडनं जाणून घेऊया की त्यांच्यासाठी हा सोहळा असेल किंवा त्यांच्यासाठी भक्तीभाव काय आहे तर तुम्ही कितवीत आहात किती वर्षांचे आहात तर त्याबद्दल सांगा काही शाळेत जाता किंवा कुठून आला आम्ही सातवी मध्ये आहात सातवी आठवी अकरावीमध्ये पण हे तुम्ही कधीपासून करताय कीर्तन भजन आणि हे सगळं भक्तिभाव कितव्या वर्षांपासून तुम्हाला आकर्षित करतोय हा आम्हाला बालपणापासूनच लहानपणापासून तू भक्ती आणि हे सादर सगळं हा माझं पण छोट्यापणापासून असते आवड राहते म्हणून ते आता ते शिकायला येत आलो कशी काय आवड निर्माण झाली लहानपणापासून छंद लहानपणापासून छंद तुम्ही पण सांगा तुम्हाला कधीपासून ही आवड निर्माण लहानपणापासून आमच्या आवडीला तसे संस्कार दिले तसे होत आम्हाला लहानपणापासून आवड आनंद वाटतो आम्हाला हे करताना आनंद वाटतो मजा येते करताना आज इकडे पादुका दर्शन सोहळा आहे मला वाटतं अठरा संत महंतांच्या ज्या पादुका आहेत ते हा दुर्मिळ योग आहे तर तर तुम्ही त्यासाठी इथे सगळं काय काय सादर त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आज अठरा संत एकत्र सर्व मुंबईकर वासियांना दर्शन होणार आहे त्यानिमित्ताने सर्व महाराष्ट्र दर्शन घेणार आहे लाईव्हच्या माध्यमातून आणि आम्ही या ठिकाणी चार ते सहा या वेळेमध्ये हरिपाठ करणार आहोत काल पण आम्ही हरिपाठ केलाय त्या ठिकाणी मुंबईच्या ऑफिस मध्ये सकाळच्या आणि याच्यानंतर आम्ही दोन दिवस इथे मुखमी आहेत आज एक आणि उद्या एक दोन दिवस आम्ही उत्कृष्ट संतांच्या हरिपाठाचं संतांच्या काही भजनाचं त्याचं सादर करणार आहोत आणि ही सगळी लहान मंडळी त्यांचा उत्साह आहे आणि ते एकदम उत्साहाने ऊर्जेने इथे सहभागी होतात तर अर्थात आता ते फार काही बोलत नाही पण तुमच्या जवळ व्यक्त होत असतील तर त्यांना काय वाटत असत की कारण पादुका दर्शन असेल अध्यात्म एक खूप कमी वय आहे त्यांचं आणि या कमी वयात हे सगळं करणं आपल्या वारकरी संप्रदामध्ये संत रजांचं फार महत्व आहे संत चरण रज लागता सहज वासनेची बीज जळवणी जाई या न्यायाप्रमाणे संतांचं वचन आहे आणि या मुलांना लहान वयापासून संस्कार असतात त्यांच्या घरामध्ये परंपरागत त्यांचे आजोबा त्यांचे वडील अशा माध्यमातून त्यांच्यावर संस्कार घडतात आणि आपल्या वारकरी संप्रदायेचे एक कार्य म्हणजे प्रत्येक गावामध्ये वारकरी अखंड हरिनाम सप्ताह असा होत असतो आणि त्या सप्ताहाच्या माध्यमातून या मुलांना हरिपाठामध्ये पावल्या खेळण्याच्या आनंदातून कीर्तनाच्या माध्यमातून अशा माध्यमातून ही मुलं जाता जोडली जातात आणि आमचे काही बालसंस्कार शिबिर आमचे बरेच गुरुबंधू मंडळी वारकरी संस्था चालवतात आनंदी या ठिकाणी काही गावी अशा माध्यमातून मुलं जोडली जातात संप्रदायाला आणि हा उपक्रम खूपच धन्य असा स्तुत्य आहे यांना मी प्रश्न विचारल्यावर फार व्यक्त होत नाही कारण ते त्यांच्या हरिपाठातनं किंवा भजनातनं व्यक्त होतात तर तुम्ही जर सांगाल त्यांना तर आता काही छोटस सादर जर करू शकतील अगदी छोटस आपल्या आता भजन करू ना आपण संतांसोबत हो चालते करू सादर सोबत चालते करू ज्ञानदेव देव ज्ञानदेव

पंढरीनाथ भगवाय महाराज की जे जगत गुरु तुकाराम महाराज की जे सद्गुरु जोग महाराज की जे छत्रपती शिवाजी महाराज की जे तुम्हाला खूप धन्यवाद आणि तर बघताय हेच भक्तिमय वातावरण असेल आध्यात्मिक वातावरण असेल जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर पादुका दर्शन सोहळ्याला हो नक्कीच हजेरी लावा कारण सव्वीस मार्च आज, आज आणि उद्या सत्तावीस मार्च या हे दोन दिवस हा पादुका दर्शन सोहळा हो जो आहे तो वाशी येथे सिडको एक्झिबिशन सेंटरला होतोय आणि असा भक्तिमय सोहळा हो मला वाटतं याची देही याची डोळा आपण अनुभवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही इथे उपस्थित राहणं गरजेचं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट विनय सह हो, मी प्रेरणा जंगम, सकाळ मुंबई